नमस्कार मंडळी, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, सकाळच्या घाईत फक्त पाच मिनिटात बनवा टिफिनसाठी ढोबळी मिरची. कढईमध्ये तेल, मोहरी, मोहरी छान तडतडली, बारीक कट केलेला लसूण, एक चमचा जिरे, जिरे तेलामध्ये छान फुलले की कढीपत्ता, कढीपत्ता तेलामध्ये चांगला तडतडलेला आहे. आता आपण घेऊ खूप सारा कांदा. कांदा आपल्याला या आकारात चिरून घ्यायचा आहे. आता आपण कांदा दोन ते तीन मिनटं मऊ होईपर्यंत छान परतून घेऊ. बघू शकता कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ढोबळी मिरची घेऊ. मी ते चार ढोबळी मिरची या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये घेऊ चवीनुसार मीठ. मस्तच. आता आपण ढोबळी मिरची दोन मिनटं एकसारखं मिक्स करत स्लो गॅसवर परतून घेऊ. सकाळच्या घाईत टिफिनसाठी फक्त पाच मिनिटात मसालेदार ढोबळी मिरची बनवून तयार होते. मंडळी, एकदा तरी ही रेसिपी नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. दोन ते तीन मिनटं आपण ही ढोबळी मिरची चांगली परतून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कमी मसाल्यामध्ये मसालेदार ढोबळी मिरची बनवून तयार होते. चला आता आपण याच्यामध्ये काही मसाले मिक्स करून घेऊ. धना पावडर, लाल तिखट, तुम्ही इथे हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, पण आपण इथे काही मसाले घेतलेले आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेतले तरी चालेल. ढोबळी मिरचीला जास्त मसाल्याची गरज लागत नाही. या पद्धतीने आपण घरगुती मसाल्यामध्येच ढोबळी मिरची बनवलेली आहे. छान मिक्स करून घेऊ. मस्तच. मसाले आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपण याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घेऊ. आता मी इथे घेत आहे एक चमचा जाडसर शेंगदाण्याचे कूट. तुम्हाला आवडत नसेल तर इथे शेंगदाण्याचे कूट नाही टाकले तरी चालेल, पण आमच्या घरच्यांना शेंगदाण्याचे कूट ढोबळी मिरचीमध्ये फार आवडते, कारण ते खाताना दाताखाली येते आणि त्याची वेगळीच चव लागते. त्यामुळे याच्यामध्ये मी एक चमचा शेंगदाण्याचे कूटसुद्धा मिक्स केलेले आहे.
आता झाकण ठेवू आणि दोन मिनटाची वाफ काढून घेऊ. दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता मसालेदार ढोबळी मिरची बनवून तयार झालेली आहे, ते पण फक्त पाच मिनटात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागते. टिफिनला दिली तर मुलं आवडीने खातात. एकदा तरी नक्की बनवा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.